नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी रयती सागर देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव हाडिले ब्रह्मांड दाखवती. जय देव जय श्री हनुमंता. तुमचे प्रसादे झाले कृतांता. जय देव जय देव. थरथरला धरणी धर्मानी खेद कडाडिले पर्वत उद्दंड खेद. रामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंत. पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद सखा त्वमे त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं.
पहा झाले पुढे एक वर्ष, होतो वर्षाने.
आणि याच गावामध्ये एक चांगला मूर्तिकार होता आणि तो चांगला मूर्तिकार आपल्या मूर्ती घडवत होता. मूर्ती तो मार्केटमध्ये जाऊन विकायचा, त्याला खूप पैसे मिळायचे, खूप पैसे मिळायचे त्याला. आणि तो मूर्तिकार थोडासा असं विकत, मूर्त्या विकत विकत मोठा झाला होता. एक काळ असा आला की त्याचं लग्न झालं, त्यालाही मुलगा झाला आणि त्यालाही मुलगा झाला आणि तोही त्याच्यासारख्याच मूर्ती करायला लागला. आणि आपल्याला एक सवय असते की आपल्या वडिलांचा जर बिझनेस तोच असला तर तोच पुढे आपण चालवायचा असतो. तसंच त्या मूर्तिकारानं आपल्याही मुलग्याला तसंच मूर्ती करण्यासाठी प्रेरित केलं, त्याचं चांगलं प्रमोशन केलं आणि तोही मूर्तिकार झाला. मग एक दिवस वडिलांनी असं त्याला सांगितलं, तू पण चांगल्या मूर्ती करायची आणि तुलाही माझ्यासारखं एक मूर्तिकार म्हणून तुला मूर्त्या विकायच्या आहेत. बाप लेक दोघं जण मिळून व्यवसाय करायला लागलेत. वडीलही मूर्ती करायला लागलेत, मुलगाही मूर्त्या करून विकायला लागला. बघा कशा गोष्टी असतात. तर प्रत्येक वेळी मुलगा मूर्ती नवीन करायचा, ती मूर्ती चांगली असायची, पण वडील त्याला नेहमी म्हणायचे, बाळ, तुझी मूर्ती काही चांगली झालेली नाही, तू अजून पुढच्या वेळी ज्यावेळी मूर्ती बनवणार आहेस ती चांगली सुधारित केली पाहिजेस. मग त्यावेळी ती मूर्ती करतो, मार्केटमध्ये नेऊन विकतो. पुढच्या वेळी आणखीन एक नवीन मूर्ती करतो तो, आणखीन एक नवीन तो मुलगा मूर्ती करतो. वडिलांना परत विचारतो, अहो पप्पा आता परत नवीन मूर्ती केल्या, मूर्ती चांगली झाल्या का? वडील परत त्याला रिप्लाय करतात, बघ मागच्या वेळी जी मूर्ती केली होती त्याच्यापेक्षा थोडीशी चांगली आहे, पण तुझी मूर्ती काही चांगली झालेली नाही, तू परत चांगलपणे चांगल्या पद्धतीने आणखी मूर्ती कर. मार्केटमध्ये जातात दोघंही बापल्या आणि त्या मूर्ती विकतात. तिसऱ्यांदा परत तो मूर्ती करतो आणि परत त्या मुलग्याला परत वडिलांना तोच प्रश्न, पप्पा अहो आबा माझी ही मूर्ती चांगली झाली नाही आता तर सांगा. मूर्ती अतिशय सुरेख झालेली असते, चांगली झालेली असते, मार्केटमधून त्याला पैसा पण येतो. पण परत वडील त्याचे आबा परत त्याला म्हणतात, मूर्ती काय बाळा तुझी काही चांगली झालेली नाही, तुला आणखी सुधारायचं आहे. मग एक दिवस असाच होतो, वैतागतो शेवट मुलगा, एवढ्या चांगल्या मूर्त्या मी करतो आणि वडिलांच्या पेक्षा सगळ्यात जास्त जर मूर्त्या कोणाच्या खपत असल्या तर त्या मुलग्याच्या खपत असतात. मग त्या मुलाला प्रश्न पडतो, त्या मुलाला प्रश्न पडतो की मी एवढ्या छान छान मूर्त्या बनवतो, चांगल्या एवढ्या माझ्या मूर्त्या वडिलांच्या पेक्षा जास्त मूर्त्या माझ्या खपतात आणि माझ्या वडील असे काय म्हणतात? शंका कुठेतरी मनात मुलाचे यायला चालवते आणि वडिलांचं ऐकायचं बंद करतो, आई वडिलांचं ऐकायचं बंद करतो आणि स्वतःमध्ये त्याच्या कुठेतरी इगो निर्माण होतो आणि त्याला वाटायला लागतं की वडिलांच्या पेक्षा चांगल्या मूर्त्या माझ्या होतात. वडिलांचं ऐकायचं बंद करतो, मार्केटमध्ये जातो, स्वतः मूर्त्या करायला लागतो, पण वडिलांना कधी परत प्रश्न विचारत नाही आणि मूर्त्या जशी येतात तसे तो विकायला चालू करतो. एक महिना जातो, 2 महिने जातो, मार्केटमध्ये त्याचं खूप मोठं नाव होतं, चांगल्या चांगल्या मूर्त्या विकायला चालू करतो तो. पण एक महिना गेला, 2 महिने गेला, 3 महिने गेला, डोक्यात कुठतरी इगो आलेला असतो, मीपणा, अहमपणा कुठतरी डोक्यामध्ये आलेला असतो आणि कुठतरी त्याला वाटायला लागतं माझे वडील मला चुकीचे सांगतात, आज जाऊन मी स्वतः माझ्या पायावर उभारलोय. हळूहळू हळूहळू 2 महिने जातात, 3 महिने जातात, वडिलांचं ऐकायचं बंद करतो. इथं बसलेली मुलं आहेत, आई वडिलांचं किती जण ऐकायचं बंद करतात हा प्रश्न तुमचा आहे. तो मुलगा बंद करतो, हळूहळू 3 महिने, 4 महिने, 5 महिने जातात, त्याची मूर्ती जो सेल असतो, लोक जी त्याचे विकत घ्यायचे असतात, तो हळूहळू हळूहळू कमी येत लागतो, कमी येतो, पैसे मिळत कमी चालू होतात. एक वर्ष निघून जातो, मूर्त्या खपाच्या बंद होतात आणि परत वडिलांच्याकडे तो परत येतो आणि वडिलांना सांगतो की माझ्या मूर्ती आता कोण घेत नाही, हा काय प्रॉब्लेम आहे आणि काय झालं आणि तुम्ही पण हे भोगले का? तर वडील हसतात, आई असते जवळ, ती असते आणि मुलाला सांगायला लागते, आता बघ, हे माझ्या बरोबर पण असं घडलं होतं. मी प्रत्येक मूर्ती जरी तुझी चांगली असेल तर मी तुला सांगत होतो की तुझी मूर्ती चांगली नाही आहे, तुला आणखी चांगलं बनायचं आहे, तुला आणखी मोठं बनायचं आहे, तुला आणखी तुझी प्रगती करायचं आहे. हे प्रत्येक क्षणाक्षणाला मी तुला सांगत होतो, पण तू काय केलंस? तू माझ्या विश्वास ठेवला नाहीस, तू निघून गेलास आणि तुझी आज ही अवस्था फक्त याच्यामुळे झालेली. मुलगा म्हणतोय, तुमच्या आयुष्यात पण असं घडलं होतं का? मग मला का तुम्ही सांगितलं नाही? मी तुला सांगायचा तोच प्रयत्न मी करत होतो बाळा. मी तुझा वडील आहे. तुझी कधीही तुझ्या आयुष्यात तुझ्या चुकीच्या गोष्टी घडू नयेत. एक आईचं आणि एक वडिलाचं नातं मुलाबरोबर हेच असतं. आम्ही काय आमच्यासाठी जगत नसतो, तुझ्या आयुष्यात तुझी सुधारणा व्हावी म्हणूनच आम्ही प्रयत्न करत होतो. आणि मुलाला त्यावेळी साक्षात्कार झाला, माझे वडील माझ्या आयुष्यात, माझे आई वडील माझी कशी प्रगती व्हावी, माझी कशी सुधारणा व्हावी आणि याच्यासाठी आई वडील प्रयत्न करत असतात. मग कधी कधीही इथं बसलेली जेवढी लोक आहेत, मोठे असतील, बारके असतील, पण एक लक्षात ठेवा, आयुष्यात जर एखादी प्रगतीचा एखादा डोंगर चढला तर कधीही इगो येता कामा नाही, कधीही मीपणा अहमपणा येता कामा नाही. कारण प्रगती कुणाची होते, प्रोग्रेस कुणाची होते, कोण पुढे निघून जातो, यश हे कुणाला मिळतं? जो कंटिन्युअसली सातत्यानं स्वतःची प्रगती हा नॉनस्टॉप जो करत असतो, सतत करत असतो, निरंतर प्रगती करत असतो, तोच मुलगा पुढे जातो. पण मुलांना मला तुम्हाला सांगायचंय, छोटस यश मिळालं, छोटीशी एखादी गाडी आली, छोटीशी एखादा बंगला झाला की आपले लगेच कॉलर टाईट होते बघा. आणि आपल्या खेडेगावात तशाच गोष्टी असतात. आपल्या जरा जरा कुठं दोन दोन गुंठ्यात बंगला बांधला की लगेच याची कॉलर टाईट, दोन गाड्या घेतल्या की याची कॉलर टाईट, हा लगेच झाला बघा मोठा. असं काही नाही आहे. आज सुंदर पिचाई सारखा माणूस 1700 कोटीचा पगार घेतोय. नुसता इंजिनियर झालेला मुलगा आहे तो आणि गुगल सारख्या कंपनीचा सीईओ झालेला आहे. म्हणून आई वडिलांचा विचार आत्मसात करा, आई वडिलांचा विचार आत्मसात करा. आई वडिलांच्या डोक्यात कधी तुमच्याबद्दल वाईट नसतं. बसलेल्या मुलांना मला या स्टोरीतून एकच मेसेज द्यायचा आहे. अहो, आई किती शक्तिशाली असते, अहो किती ताकदवान असते. अहो, आई म्हणजे काय? अहो, आम्हाला देवानं आजपर्यंत सगळ्यांना आम्हाला हे शिकवलं, देवाच्या दारी जावा आणि पाया पडा, नतमस्तक व्हा आणि मोठे व्हा. अहो, हे चुकीचं आहे. मला नाही, मला दुसरे कुठले विचार तुम्हाला सांगायचे नाही. अहो, आई आणि वडिलांच्या पाया पडला, आयुष्यात कुठल्या मंदिरात जायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. आणि ह्याच पुस्तकात हृदयात लिहून ठेवा तुम्ही असं. आणि आपण काय करतो, काय करतो बाबा? आपल्याला मंदिरात जाऊन आपण नारळ करतो साहेब, नारळ देतो, फुलं पाहिजे, पण आई आणि वडिलांचं काय आपण विचार करत नाही. आई किती शक्तिशाली असत्या, त्याची एक स्टोरी मी तुम्हाला सांगतो.
एका परदेशातली एक स्टोरी आहे, एक स्टोरी आहे. स्टोरीतलं एक तुम्हाला मेसेज पाठवतो मी. अशीच एखादा मुलगा आईकडे एक शाळेतली एक चिठ्ठी घेऊन येते. आई, मला हे मास्तरांनी दिलेलं हे पत्र आहे. आई बघते, आई घेते हातात. तो मुलगा विचारतो, आई, ह्यात जरा काय लिहिलंय जरा बघा. मुलगा विचारतो आणि आई बघा काय करते. आई म्हणते, माझा मुलगा, तुमचा मुलगा हा खूप हुशार आहे. इथं आमच्या शाळेमध्ये तुमच्या मुलाला शिकवण्याचे चांगली लेवल असणारे चांगले शिक्षक नाही आहेत, म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला स्वतःहून कुठं तर तुम्ही चांगलं शिकवा. असं ते पत्र त्या मुलाच्या हातात शाळेतल्या लोकांनी दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की आईला जाऊन द्या. मग आई हे पत्र अशी वाचते मुलापुढे. कशी वाचते? तुमचा मुलगा हा खूप हुशार आहे आणि त्या मुलासाठी आमच्याकडे चांगले शिकवणारे शिक्षक उपलब्ध नाही, शाळा उपलब्ध नाही, तुमच्या मुलाला तुम्ही घेऊन जावा. आई असं वाचते आणि बघा, आईनं वाचलेले शब्द मुलाच्या डोक्यात तेवढेच. आई म्हणते की नाही, आता थांबायचं, आपण त्या शाळेत जायचं नाही. माझा मुलगा हा अति हुशार आहे, चांगला आहे, इंटेलिजंट आहे, मी जाणार नाही त्या शाळेत. मुलग्याला स्वतः घरात 10 ते 12 वर्ष शिकवते, स्वतः सगळं शिकवते. 10-12 वर्षानंतर तो मुलगा मोठा होतो आणि मोठा झाल्यानंतर थोडासा काळ निघून गेल्यानंतर जगाच्या पुढे तो जो मुलगा असतो, एक जगातला सगळ्यात मोठा एक इन्व्हेंटर, एक इनोव्हेटर, एक असा शक्तिशाली श्रीमंत माणूस म्हणून जगाच्या पुढे तोच मुलगा येतो. आणि ज्यांनी बल्बचा शोध लावला तेच थॉमस एडिसन, तोच तो मुलगा होता, तोच तो मुलगा होता. आणि ज्यावेळी तो थॉमस एडिसन ज्यावेळी मोठे होतात, त्यावेळी त्यांना घराच्या एका कोपऱ्यामध्ये कुठेतरी पडलेली एक चिठ्ठी दिसते आणि त्या चिठ्ठीमध्ये ती चिठ्ठी बघतात, तर ती चिठ्ठी कधीची असते त्याचा टाइम करतात आणि त्यावेळी वाचायला चालू करतात. अरे, हे माझ्या आईने वाचलेली चिठ्ठी आहे मी लहान असताना. काय लिहिलं होतं त्याच्यामध्ये? बघा, आईची शक्ती काय असते. आईने त्या मुलग्यापुढे काय वाचून दाखवलं होतं? चिठ्ठीत लिहिलेलं होतं, तुमचा मुलगा हा ढोंग भोपळा आहे, तुमचा मुलगा हा मूर्ख आहे, त्याला विचार करता येत नाही, त्याला शाळेतनं आम्ही काढतोय आणि घेऊन जावा. आणि आईनं कशी वाचली होती चिठ्ठी? काय ते शब्द होते, काय ती प्रेरणा होती, शब्द सगळे उलटे करून सांगितले.
माझा मुलगा हा अतिशय हुशार आहे, माझा मुलगा हा इंटेलिजंट आहे. आणि त्यावेळी काय सांगितलं मास्तरांनी? काय सांगितलं? मुलगा हुशार नाही, ढ आहे, विचार करता येत नाही. पण आईने शब्द बदलले. आईने काय केले? शब्द बदलले. मुलाला कधी सांगितलं नाही की तू मूर्ख आहेस, तू गरीब आहेस, तू शेतकरी आहेस, तुला हे जमणार नाही, तुला हे येणार नाही. कधी आईनं सांगितलं नाही. आईनं कधी टीव्हीतलं काय सांगितलं नाही. आईनं कधी सांगितलं नाही सासू आणि सुनवाचं नाटक बघत बस. आईनं कधी सांगितलं नाही. आईनं कधी सांगितलं नाही पिक्चरला जावा. बापानं कधी सांगितलं नाही. बापानं सांगितलं, इथं बापू आहेत, मुलगीला घालवलं आहे ती NIT ला. हा काही नाही, मुलगी गेली तिकडं आणि आम्ही काय करतो? जा मराठी शाळेत, जा मराठी शाळेत कामाला, ह्याच्या पुढे आपलं आयुष्य नाही आहे. पण जो मुलगा ढमभोपळा होता, ज्याला विचार करता येत नव्हता, अशा सुद्धा एका अशा मुलाला थॉमस एल्वा एडिसन या महिलेनं आपल्या मुलाला फक्त शब्द बदलले, तो शब्द बदलले, विचार बदलले, अनेक निगेटिव्हिटी मधून एकदा पॉझिटिव्हिटी मध्ये काढलं. अहो, सहज शक्य आहे, या जगामध्ये काही चांगल्या गोष्टी घडू शकतात. डोक्यात फक्त विचार आणावे लागतात. ही आईची शक्ती आहे, लक्षात घ्या, आईची शक्ती आहे. अहो, किती दिवस कुबडं घेऊन चालणार आपण? किती दिवस कुबडं घेऊन चालणार आपण? आईनं सगळं दिलं पाहिजे, वडिलांनी सगळं केलं पाहिजे. अहो, राब राब राबतात ती लोक सगळी आणि आमचं काय, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, ह्याव पाहिजे, त्याव पाहिजे, फुकट पाहिजे, सगळं मिळवलं पाहिजे. लक्षात ठेवा, जन्म दिला ह्याच्यापेक्षा या पृथ्वीवरती आईनं दिलेलं आणि बापानं दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट जर कुठल्या पोरग्याला असलं आणि तो म्हणजे आपल्याला दिलेला जन्म. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा तुमच्या. आणि हेच आपण ठेवत नाही. काय पाहिजे ह्याच्या पलीकडे? जर एक महिला जर आपला मुलगा जर असा असेल आणि शब्द जर बदलून जर जगापुढे जर एक इन्व्हेंटर जर जन्माला जर घालत असेल, तर तुमच्यासारख्या माऊलींनी काय करायला पाहिजे? आणि खरंच हा एक विचार आहे. आपण जरी खेडेगावात असलो तर तुमच्या इथं बसलेल्या नारीमध्ये ती शक्ती आहे. तुम्ही तुमचे विचार बदला. आज खरं तर तुमच्या मला माझ्या दादा चंद्रकांत दादाने मला आज बोलवलं. त्यांचा मेसेज होता की तू प्रबोधन कर लोकांसाठी. तुमचं मंडळ खरंच चांगलं आहे. तुम्ही इथं कुठं तर एक एक माईचा सुद्धा त्यातनं जन्माला आला पाहिजे की चावरे गावाचा नक्षा हा बदलला पाहिजे, लक्षात ठेवा. दुसरी बाई येऊन तुमचा नक्षा बदलत बसला. अहो, आपण कधी बदलणार? आपण कधी बदलणार? आपल्याला काय झालेलं आहे? आपलं एक सिंपल एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी. सॉक्रेटिस नावाचा एक थोर विचारवंत होते, तुम्हाला माहिती आहे. आपलं काय झालेलं आहे खेडेगावात मी तुम्हाला सांगतो. सॉक्रेटिस सारखे एक विचारवंत होते आणि ते विचार, त्यांच्याकडे मुलगा आला, एक मुलगा आला असा आणि सॉक्रेटिस यांच्याकडे गेला आणि म्हणायला लागला, "साहेब, साहेब, साहेब." "बोल रे बाबा, बोल, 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 का आलायस?" "मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय."
मला तुम्हाला काय तर सांगायचं आहे. सॉक्रेटिस 2 मिनिटं शांत बसले आणि म्हणाले, थांब जरा, तू मला काय सांगणार आहेस त्याच्या अगोदर मी थिअरी चाचणी घेतो. बघा, आपल्या भोवती गोष्टी कशा घडत असतात, आपलं डोकं कोण फिरवत असतं, आपण रोबोट सारखी आपली लाईफ कशी जगतोय ह्याचं उदाहरण देतो तुम्हाला मी आज. आपलं आयुष्य असाच टाइमपास आपण घालवलेला कसा कसा आयुष्याचा वेळ आपण घालवलाय ते मी उदाहरण देतो. सॉक्रेटिस बसलेले होते, एक व्यक्ती आला आणि तो व्यक्ती म्हणू लागला, साहेब तुमच्याबद्दल मला तुमच्या मित्राने कधी गोष्ट सांगितल्या आणि ते मला तुम्हाला सांगायचंय. थांब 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 म्हणला, माझ्या मित्राबद्दल तू मला काय सांगायला आलायस, त्याच्याबद्दल मला थिअरी तुला एक चाचणी, एक प्रश्न मला विचारतोय. तर सॉक्रेटिसनी त्याला पहिला प्रश्न विचारला, माझ्या मित्राबद्दल तू मला काय सांगणार आहेस त्याच्या अगोदर मला हे सांग, ते चांगलं आहे का? पहिला प्रश्न म्हणजे माझ्या मित्राचं तू काहीतरी ऐकलेस आणि तो मला सांगायला आलायस. आपल्या असतं बघा, मंडळामध्ये इकडे तिकडे असतंय, इकडचं ऐकतो तिकडचं असतोय, दुसऱ्याच्या घराचे वासे कसे मोडके आहेत, दुसऱ्याच्या घराचे वासे कसे मोठे झाले आहेत, आपण याच्याबद्दल बोलत असतो. तसा तो मुलगा पुन्हा पुन्हा ऐकून सॉक्रेटिसकडे आला आला आणि सांगितलं, तुमच्या मित्राबद्दल मी काहीतरी ऐकलेलं आहे. बघा, गावातल्या मुलांचे डोके कसे फिरत असतात आणि माणसांचे पण फिरत असतात. सॉक्रेटिसचा पहिला प्रश्न, माझ्या मित्राबरोबर जे तू काय ऐकलेलं आहेस ते सत्य आहे का? पहिला प्रश्न. तो म्हणतोय सत्य असं तर काही नाहीये. मग सत्य आहे हे तुला माहिती नाही. मग ठीक आहे, तुला दुसरा प्रश्न विचारतो, चल माझ्या मित्राबरोबर जे काही तू चांगलं ऐकलेलं आहेस किंवा जे वाईट ऐकलेलं आहेस तर ते चांगले आहे किंवा वाईट आहे ह्याच्याबद्दल तुला माहिती आहे का? चांगले किंवा वाईट मला याच्याबद्दल माहिती नाही. बरं ठीक आहे, चल तुझी तिसरी चाचणी घेतो म्हणतोय. माझ्या मित्राबद्दल जे तू काय ऐकलेलं आहेस हे आपल्या सगळ्यांच्या फायद्याचं आहे का, का माझ्या फायद्याचं तुझ्या फायद्याचं आहे का? तो लगेच म्हणतो तसं काही नाही आहे. मग लगेच सॉक्रेटिस विचार करायला लागतात, माझ्या मित्राबद्दल तू मला काय तर सांगणार येतोयस, तू काय तर माझ्या मित्राबद्दल सांगणार आहेस, ते चांगलं पण नाही आहे हेही तुला माहित नाही, ते वाईट आहे हेही तुला माहित नाही, ते सत्य आहे हेही तुला माहित नाही, ते आपल्या फायद्याचं आहे हेही तुला माहित नाही, पण तू माझी दिशाभूल करण्यासाठी आलायस का? हा प्रश्न नुसता विचारला आणि टाकला, तो मित्र सॉक्रेटिसचा तिथनं पळून गेला. आपलं आयुष्य असंच झालेलं आहे, आपण कुणाचंही ऐकत नाहीये. कोण तर शेजारी सांगतोय तो तसा आहे, तुम्हाला लगेच तसंच वाटायला होतं की तुम्ही असाच आहे. आपण कुणाचं ऐकतोय? ज्या पाच लोकांच्यात उठाय बसायला असता आपली प्रगती मित्रांनो तशीच होते. पाच चोरांच्यात बसला तर पाच चोर होणार तुम्ही, पाच दारुड्यांच्यात बसला तर तुम्ही दारूच होणार, तुम्ही पाच चांगल्या लोकांच्यात बसला तर तुम्ही चांगली लोक होणार.
पण एक लक्षात ठेवा, आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला प्रोग्रेस, प्रगती आणि जर काय तर टॉप ऑफ the mountain जर तुम्हाला जाऊन जर बसायचं असेल तर पहिले नतमस्तक गणेशा पुढे उभा राहून सांगतोय, गणेश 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 गणरायाला नंतर करा, पहिला आई वडिलांना सकाळ सकाळी पाहिलं तुम्हाला पाया पडायला चालू करा, आयुष्यात काय कमी पडणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही सगळ्यांनी, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि कुणाबरोबर संगत करायची, कुणाच्या कुबड्याने किती दिवस चालायचं आपण, कुणाची प्रगती होते हो? सातत्य नाही आहे. आज आपल्याला एक सवय लागलेली आहे तरुणांना. मी जाता जाता एकच शेवटचे 5 मिनिटं घेतो. आपल्या सगळ्या तरुणांना एक सवय लागलेली आहे. आपण इन्स्टावरती असतो, आपण फेसबुकवरती असतो, आपण लिंक्डइनवरती असतो, आपण कुठलं सॉफ्टवेअर किती वापरतो. आत्ताची तरुणाई तर रील्सवर असते. आपण रील्सवर काय बघतो, काय वाचतो, काय ऐकतो, अहो त्याच्या डोक्यावर काय, आपली डोकी ही सगळी रोबोसारखी झालेली आहेत, रोबोसारखी. हा विचार करणं गरज आहे. माऊलींना मी तुम्हाला सर्वांना सांगतो, तो मोठा टीव्ही असो, फोडा दगड घाला त्याच्यावर, प्रगती होणार नाही तुमची, कुणाची प्रगती होणार नाही. मोठा टीव्ही म्हणजे भिकाऱ्यांची डोळं, हे लक्षात ठेवायचं आजपासून. अहो किती नाटकं बघायची, अहो किती नाटकं पाहतो आपण, कुणाची नाटकं पाहतो आणि तिच्या घरात काय चाललंय, त्याच्या घरात काय चाललंय, काय चाललंय, असं कसं होणार आपण? अहो महाराष्ट्रीयन माणसं आपण. आठवा छत्रपती शिवरायांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतः स्वतः कुठे घेऊन, कुठल्या परिस्थितीत कुठे घेऊन गेले ते आपल्याला सर्वांना. दैवत आपलं आणि आपण काय आहे? म्हणून जाता जाता एवढाच मेसेज सांगतो तुम्हाला, प्रगती होते, अशक्य अशा गोष्टी शक्य होतात, तुमच्या माझ्यातली माणसं मोठी होतात, चांगली प्रगती करू शकतात. ती कधी करू शकतात? ज्या दिवशी तुम्ही आजपासून विचार बदलशीला, मला काय तर करून दाखवायचंय. माणसानं स्वतःला असं व्यापून घेतलं पाहिजे. आपण व्यापून घेत नाही. ऑब्सेशन लागतो, ऑब्सेशन. शिकवा तुम्ही मुलांना, शिकवा. माऊलींना सांगतो, शिकवा त्यांना. त्याच्यासारखं सगळ्यात मोठी संपत्ती या जगात कुठली नाही. येणाऱ्या काळ चावरे गावात एक लक्षात ठेवा, आज भाषण ठोकतो तुमच्या पुढे, हे या भाषणामध्ये असणाऱ्या प्रत्येकाला सांगतोय मी, आज डायरी घ्या, 5 ध्येय, इथं बसलेल्या लोकांनी 5 ध्येय लिहून काढा. कारण जर ज्या माणसाला दिशा नसते तिची दशा होते, हे लक्षात ठेवा तुम्ही. 5 ध्येय करा. मला आज काय करायचं आहे, मला 5 वर्षाने काय करायचंय, मला 10 वर्षाने काय करायचंय आणि मला 15 वर्षाने काय करायचंय, हे 5 ध्येय लिहून काढा. तुमच्या आयुष्यात काही कमी पडणार नाही. मला असं वाटतंय की या 3 गोष्टीतून कुठे तर तुमचं माइंडसेट हे चेंज करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं एक शक्तिशाली आई आणि वडील आपले असतात, त्यांच्या पुढे रोज मुजरा ठोकायचा प्रयत्न करायचा आपण, काय कमी पडत नाही.
येणाऱ्या काळात तुम्हाला भरघोस असं यश मिळावं हेच गणेश गणरायापुढे मी इच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांना मी आभार व्यक्त करतो. मला बोलवलं सर्व गावकरी, दादा असेल, तुमचे टीम असेल, मंडळ असेल, तुम्हा सर्वांना माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. आभार आहे.
पहा आली कशी आज वेळ, कसा घरचा नातांचा मेळ, गुळ फुटाणे खोबरेने केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. करा रक्षण आणि रक्षण, सुख सुख माना. नाव काढून.